नमस्कार, मी उषा पाटील स्वागत करते तुमचं उषा खानदेशी रेसिपीजमध्ये. चला तर मग आपण करूया पनीरची मस्त अशी भाजी. ची रेसिपी मी कशी बनवली आहे चला तर मग आपण बघूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी आता इथं मी एक वाटी खोब खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते आता मी भाजून घेते. खोबरं छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता इथं खोबरं छान मस्त भाजून झालं आहे, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता याला मी काढून घेते. इथं मी आता हे सर्व खोबरं मी प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याला थोडंसं थंड होऊ देते. खोबरं थंड होईपर्यंत इथं आपण आता कांदा बारीक दोन चमचे तीळ घेते. तीळ पण छान भाजून घ्यायचे. तीळ आता छान तडतडायला लागली आहे, आता तिला आपण काढून घेऊ. इथे मी सहाशे ग्रॅम कांदे घेतलेले आहेत, त्याला थोडंसं असं जाड चिरून घेतले. आता याची मिक्सरमध्ये फिरून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि इथं तीनशे ग्रॅम मी टोमॅटो घेतलेले, ते सुद्धा मी असे थोडे जाडच कापून घेतले, तुम्ही बघू शकता या साईजप्रमाणे. आणि त्याला आपण मिक्सरमध्ये फिरून त्याची पेस्ट करून घेणार आहे. कांदा आपण इथे छान बारीक केलेला आहे. आता याच्यामध्ये भाजलेलं खोबरं टाकून घेतलं आणि हे तीळ भाजलेले तीळसुद्धा याच्यामध्ये टाकून मिक्सरला बारीक करून घेऊ. मस्त पेस्ट बारीक करून झाली आहे. खोबरं आणि तीळसुद्धा मस्त बारीक झालेले आहे, तुम्ही बघू शकता किती छान बारीक झालेले आहेत. कढईमध्ये मी इथं एक वाटी तेल टाकून घेते. पनीरची भाजी आहे, तेल टाकायला अजिबात कंजूशी करायची नाही. ही भाजी ही जास्त व्यक्तींसाठी आहे, चौदा ते पंधरा लोकांसाठी, म्हणून तेल मी इथं जास्त वापरले आहे. आणि इथं सगळ्या वस्तू मी जास्त प्रमाणात वापरणार आहे. आणि मोहरीसुद्धा मी इथं मोठा एक चमचा भरून मोहरी वा घेतली. मोहरी छान फुलली की त्यामध्ये मस्त तडतडते. आता यामध्ये जिरं टाकते. आपण कांदा टाकून घेऊया बारीक केलेला. त्याला छान मस्त असं हलवून घेऊ आणि त्याला छान लाल होईपर्यंत कांदा असं भाजून घ्यायचा तेलामध्ये. जोपर्यंत कांद्याला तेल सुटत नाही तोपर्यंत याला असं हलवत राहायचं. इथं कांद्यावर मस्त तेल यायला सुरुवात झाली. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ टोमॅटोची पेस्ट.
आता टोमॅटोची पेस्ट पण छान हलवून घ्यायची आणि जोपर्यंत त्याच्यावर पाणी कमी होत नाही तोपर्यंत तिला हलवत राहायची आणि तेल येईपर्यंत ते राहू द्यायची. टोमॅटो मस्त झाला आपला. टोमॅटोवर सुद्धा मस्त तेल आलं आहे, बघा किती छान तेल सुटले टमाट्याला. आता इथं आपण मसाले टाकून घेऊ. आता इथं मी आठ चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, तीन चमचे धना पावडर आणि इथं दीड चमचा मी खडा मसाला घेत आहे. हा घरी तयार केलेला खडा मसाला आहे. चमचा हा किचन किंग मसाला आहे. खोबरं आणि तीळ करेली बारीक पेस्ट मिक्स करून घ्यायचं आणि मसाले छान भाजून घ्यायचे. मसाले छान भाजले की भाजी खूप चविष्ट होते. मसाले भाजताना मसाल्यांचा छान सुगंध सुटला पाहिजे तोपर्यंत मसाले मस्त भाजून घ्यायचे. बघा किती मस्त होते आपले मसाले. मसाले मस्त झाले. आता याच्यामध्ये मी दोन चमचे मलाई टाकून घेते. दोन चमचे मलाई टाकून घेते आणि ती पण मस्त मिक्स करून घेते. मस्त वास सुटलाय, खूप छान येतोय. इथं आपला मसाला मस्त तयार झाला आहे. तेल पण खूप मस्त सुटतंय बघा. आता याच्यात थोडीशी हळद टाकून घेते. हळद पण छान मिक्स करून घेते याच्यामध्ये. आणि इथं मी आता थोडंसं गरम पाणी टाकते. आता आपले मसाले इथे शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे पनीर तळून घेऊ आणि ते मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि जोपर्यंत या बा मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत याला मस्त शिजू द्यायची. आता यामध्ये अजून मी थोडंसं गरम पाणी टाकते आणि याला छान शिजू देते. जोपर्यंत आपले मसाले छान शिजत नाही तोपर्यंत याला बारीक फ्लेमवरच ठेवायचं. तर या मसाल्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकते. भाजीत नेहमी गरम पाणीच टाकायचं, त्या भाजी चवदार होते. आता इथं मी एक किलो पनीर घेतलं आहे आणि हे पनीरसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. तुम्हाला जर असंच पनीर बनवायचं असेल तर याचा व्हिडिओ मी आता नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे की पनीर घरच्या घरी कसं बनवायचं. इथं तेल मस्त गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये मी पनीर तळून घेते. पनीर जास्त पण नाही तळायचे, फक्त थोडेसे लालसर होऊ द्यायचे. पनीर हलवत राहायचं जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. आता इथे पनीरचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. आता हे पनीर मी काढून घेते. मस्त झालंय.
टाकून घेते. सगळं पनीर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त हलवून घ्यायचं. मस्त दिसते भाजी, एकदम छान दिसते. सर्व पनीर छान मस्त मिक्स करून घ्यायचं. आता सगळं पनीर याच्यात टाकून झालं. आता याला मस्त मिक्स करून घेते. खूपच छान दिसते आपली भाजी, बघा किती मस्त दिसते ना. करून घ्यायचं, खूपच छान दिसते भाजी, एकच नंबर झाली. बघा किती सुंदर झाले. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ पण छान मिक्स करून घ्यायचं. एक ग्लास पाणी टाकून घेते. परत अजून एक ग्लास पाणी टाकून घेते याच्यामध्ये. वरतून टाकायची मस्त कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची आणि मस्त खळखळून दहा मिनटं याला कमी गॅसवर भाजीला मस्त उकळी आली आपली दहा मिनटानंतर. बघा किती छान आली, तरीसुद्धा खूपच छान आली आहे भाजीवर, मस्त. आता ही भाजी मी काढून घेते इथं.